नमस्कार, मी vikas lawande. Satyagrahi या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज 3 जानेवारी 2025 क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्तानं त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. सावित्रीबाई जर जन्माला आल्या नसत्या कदाचित महात्मा ज्योतिबा फुले या दाम्पत्याने महिलांसाठी, मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीने हक्क असावा अशा पद्धतीचा आग्रह धरला. महिलांच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या त्या दाम्पत्याला मी विनम्र अभिवादन करतो. आज राजकारणात ज्या महिला दिसतायत पुरुषांच्या बरोबरीने कुठे कमी अधिक प्रमाणात जाताना, त्याचा पाया कुठेतरी या दाम्पत्याने घातला होता. आदरणीय शरद पवार साहेबांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये महिलांना सुरुवातीला 33% आणि नंतर 50% आरक्षणाचा देशात पहिल्यांदा निर्णय घेतला आणि म्हणून पुरुषांच्या बरोबरीने आज 50% स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये महिला राज आपल्याला दिसतंय. त्या ठिकाणी अनेक पुढाऱ्यांच्याच बायका तिथे जरी उभ्या असल्या तरी परंतु महिला म्हणून तिथे संधी मिळते आहे. पुढाऱ्यांच्या बायकोला पराभूत करायला हरकत नाही लोकांनी. जी सामान्य कुटुंबातली महिला आहे, एखादी कार्यकर्ती महिला आहे, ती जर कुठे उभी राहिली असेल तर तिला निवडून आणलं पाहिजे. तिचं मनोबल वाढेल, तिचं आत्मबळ वाढेल, तिला कामाची संधी मिळेल. पण पुढाऱ्याच्याच बायकोला जर तुम्ही मतदान केलं तर तोच तिथे मालक असेल, त्या महिलेलाही फारशी संधी मिळणार नाही. असो, परंतु काय झाले, महानगरपालिकेच्या निवडणुका आता सुरू आहे. महाराष्ट्रात 29 महानगरपालिकेच्या निवडणुका होत असताना परवा माघार घ्यायच्या दिवशी चमत्कार घडला. 2 तारखेला, काल परवापर्यंत काय चमत्कार घडला? महायुतीतल्या घटक पक्ष असलेल्या भारतीय जनता पार्टीचे वेगवेगळ्या नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये, म्हणजे मुंबई असेल, कल्याण डोंबिवली असेल, पिंपरी चिंचवड पुणे शहर असेल, अशा काही महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचे 44 नगरसेवक बिनविरोध आलेत. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे 22 नगरसेवक बिनविरोध आलेत. अजित पवारांचा कुठेतरी 1 का 2 बिनविरोध आलेत, परंतु महाविकास आघाडीचा एकही बिनविरोध आला नाही. मोठी गंमत आहे का नाही? महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांचा एकही नगरसेवक कुठल्याही महानगरपालिकेत बिनविरोध आलेला नाही. फक्त महायुतीतल्याच, विशेषतः भारतीय जनता पार्टीचे 44 नगरसेवक बिनविरोध कसे काय येऊ शकतात? अण्णा हजारेंनी नोटाचं बटन दिलं होतं ना, आग्रह करून मागणी केली होती ना. मग निवडणूक आयोगाने आता दखल घेतल्याचं आज समजलं की त्याची चौकशी लावली. काय निवडणूक आयोग चौकशी करणार आता? फॉर्म कसे मागे घेतले? खरं तर आता महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 10 पक्ष उपलब्ध आहेत, 10.
म्हणजे भारतीय जनता पार्टी एक, एकनाथ शिंदेची शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, मनसे, वंचित आघाडी, MIM, आम आदमी पार्टी, इतके 10 पक्ष इथे लोकांसाठी, उमेदवारांसाठी उपलब्ध असताना आणि हे सगळे पक्ष कमी अधिक प्रमाणात कमी अधिक ठिकाणी सक्रिय आहेत, त्यांनी उमेदवार उभे केलेले आहेत. मग 70 जागांच्या ज्या काही महानगरपालिकेमध्ये बिनविरोध जागा निवडून येतात आणि त्या सत्ताधारी घटक पक्षांच्या निवडून येतात, भारतीय जनता पार्टीच्या आणि एकनाथ शिंदेच्या निवडून येतात, ह्याच्या मागे काय गौड बंगाल असेल की नसेल, तुम्हाला काय वाटतं? हे शक्य आहे का? अहो, साधी ग्रामपंचायत सुद्धा मी पाहिल्या, ग्रामपंचायत सुद्धा बिनविरोध होणं शक्य नाही आता. मग इतकी इच्छुकांची भाऊगर्दी होती, इतक्या इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणावर असताना बिनविरोध होऊच कशी शकते? इतर उमेदवार माघार घेतातच कसे? मग ते महाविकास आघाडीतले लोक अपक्ष असतील, एका एका जागेसाठी 10-10, 20-20, 15-15 फॉर्म उमेदवारी अर्ज आलेले होते. मग इतके 10, 15, 20 जर अर्ज एका जागेसाठी उमेदवार म्हणून तिथं आले होते तर या सर्वांनीच कशी काय माघार घेतली? अनेक ठिकाणी असे गैरप्रकार ऐकायला मिळाले, वाचायला मिळाले, अनेक न्यूज चॅनलमधून पाहायला मिळतंय की अनेक ठिकाणी आमिष दाखवली गेली, उमेदवार सुद्धा खरेदी केले. म्हणजे मतदार खरेदी करण्याचा धंदा एका बाजूला चालूच आहे. मतदान विकत घ्यायचं, मतदान खरेदी करायचं, कुठे 5,000ला एक मत विकत घ्यायचं, 10,000ला मत विकत घ्यायचं. परंतु आपल्या अपोजिट कुणी असूच नाही म्हणून अपोजिट बाजूचे फॉर्म भरलेले उमेदवारच विकत घ्यायचे आणि त्यांना फॉर्म माघारी घ्यायला लावायचा. जर तो माघारी घेत नसेल तर त्याला दमबाजी करायची किंवा आमिष दाखवायचं, तुला पुढच्या वेळेस काहीतरी देऊ. आमिष दाखवणे, दमबाजी करणे, पैसे देऊन विकत घेणे आणि माघार घ्यायला लावणे, अशा पद्धतीनं काही ठिकाणी बनावट माघार घेतलेले आहेत. काही तक्रारी सुद्धा आलेल्या आहेत, ठाणे महानगरपालिकेतल्या काही तक्रारी आल्या आहेत की कुणीतरी भलतनीच्या येऊन त्याचा फॉर्म माघार घेतलाय. हे जे काय प्रकार घडलेत, निवडणूक आयोग काय करतोय आपल्याकडे? निवडणूक आयोग केवळ भावलीसारखा आहे. म्हणून इथे मनी मसल पॉवर आणि साम दाम दंडभेदचं चलती आहे. कुठे गेले ते कॅमेरे? कुठे गेलं निवडणूक आयोग? कुठे गेला तो सगळा आयोगाचा आचारसंहितेचा कारभार? कुठेही नाही. आणि म्हणून लोकशाही आता लोप पावत चाललेली आहे. लोकशाही नाही हे मी प्रत्येक व्हिडिओत सांगतोय. लोकांनाच आता पेटून उठावं लागेल. भ्रष्ट बदमाश लोकांना लोकांनी इलेक्शनमध्ये घरी बसवलं पाहिजे. कोणत्याही पक्षाचा असो, तो भ्रष्टाचारी वाटत असेल, तो करोड रुपये खर्च करत असेल तर कुठून खर्च करतो? घामाचे पैसे खर्च करत नाहीये हे तुम्हालाही दिसतंय. पैसे घ्या, त्याला पाडा, पराभूत करा.
एखादा चांगला कार्यकर्ता असेल, त्याच्याकडे पैसे नसतील, तो पैसे खर्च करत नसेल, जेवणावळी देत नसेल, त्याला निवडून आणा. पक्ष बघण्यापेक्षा व्यक्ती बघा आणि त्या व्यक्तीला निवडून आणण्याचा प्रयत्न करा. पक्ष दुय्यम ठेवा. हे मी कालच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, याही व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सांगतो की निवडणुकीमध्ये महानगरपालिकेच्या जे बिनविरोध निवडून आले 70, हे खरं तर रद्दबातल ठरले पाहिजेत. मतदारांना नोटावर बटन दाबायला सुद्धा संधी ठेवलेली नाही. ही बनावटगिरी आहे. 70 नगरसेवक बिनविरोध येणं ही अशक्यप्राय गोष्ट आहे. ह्याच्यात निश्चितपणे सत्ताधारी पक्षाने काहीतरी गौडबंगाल केलेला आहे. निवडणूक आयोगाने निव्वळ चौकशीचा फार्स न करता पुनश्च एकदा त्या 70 ठिकाणच्या निवडणुका घेतल्या पाहिजेत. पुन्हा एकदा त्यांना विरोधकांना फॉर्म भरण्याची संधी दिली पाहिजे. पुनश्च त्या 70 प्रभागातला, वार्डातला प्रोग्राम निवडणूक आयोगाने जाहीर करावा अशी मी मागणी करतोय. बाकी मतदारांच्या हातात ही लोकशाही आहे. राजकीय पक्षांना कुठल्याही उमेदवाराला तुम्ही घरी बसवू शकता, हे सर्वस्वी मतदारांच्या हातात आहे. धन्यवाद. आवडला असल्यास हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. आपलं जे काय मत असेल ते व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा.